बघा विद्यार्थी मित्रांनो, हे नवीन परिपत्रक आलेलं आहे. हे परिपत्रक बघा, परिपत्रक जिल्हा कौशल्य व रोजगार मार्गदर्शन केंद्र साताऱ्याचं एक पत्रक आहे. प्रति सर्व शासकीय खाजगी आस्थापना प्रमुख, सातारा जिल्हा. विषय बघा, विषय आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थीच्या पुनर्नियुक्तीबाबत. पूर्ण पत्र बघायचं आहे तुम्हाला. महोदयमध्ये काय लिहिलं आहे बघा. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळवण्यात येते की कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभागाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आपल्या आस्थापनेत ज्या उमेदवारांनी सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले आहे अशा उमेदवारांना पाच महिन्यांची मुदतवाढ मिळून सदरील योजना ही अकरा महिन्याची करण्यात आलेली आहे. तरी आपणास कळवण्यात येते की सदरील मुदतवाढ मिळालेल्या प्रशिक्षणार्थींना पोर्टलवर पुनर्नियुक्ती देण्यासाठी वेब पोर्टलचे विकसनाचे काम चालू आहे. वरील विकसनाचे काम पूर्ण झाल्याबाबतचे व पुनर्नियुक्तीबाबतच्या मार्गदर्शन सूचना या कार्यालयाला प्राप्त होताच आपण अवगत करण्यात येईल, आपणास अवगत करण्यात येईल. त्यानंतरच त्या ज्या उमेदवारांनी सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले आहे अशा उमेदवारांना पाच महिन्यासाठी पुनर्नियुक्ती करण्यात यावी. सहाय्यक आयुक्त कौशल्य व रोजगार उद्योजकता सातारा. लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचं काय आहे की पोर्टलचं काम चालू आहे. पोर्टलचं कशाचं काम, जे पोर्टलवरती एक नवीन टॅब देत असतील की ज्या टॅबमध्ये तुमचं ज्यांचं सहा महिने पूर्ण झालेलं आहे त्यांना पुनर्नियुक्तीसाठी, म्हणजे तुमचं आधी प्रशिक्षण झालं आहे का असं काहीतरी टॅब देतील. यस हो असेल तर हो, नसेल तर नाही. आणि यानुसार नवीन नोंदणी पण त्या पोर्टलवर सुरू केली जाणार आहे. म्हणजे जे नवीन पोर्टलची विद्यार्थी वाट पाहत आहे त्या विद्यार्थ्यांनाही त्याची संधी मिळणार आहे आणि जे सहा महिने ज्यांचा कार्यकाल संपलेला आहे अशा विद्यार्थ्यांनाही त्या ठिकाणी नवीन टॅब उपलब्ध करून देणार आहे. आणि जेव्हा हे काम पूर्ण होईल तेव्हा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी नवीन नोंदणी करून त्या ठिकाणी तुम्हाला रुजू करायचं आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मग हे पोर्टलचं काम काही दिवसांमध्ये पूर्ण होईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानुसार त्या डिपार्टमेंटला सूचना येतील आणि त्या सूचनानंतर तुम्हाला त्या पद्धतीनं सूचना आल्यानंतर तसं मेसेज येईल आणि त्यानुसार तुम्हाला प्रशिक्षण पूर्ण केलं जाणार आहे. सहा महिने आधीचं आणि हे पाच महिन्याचं. हे सर्व विद्यार्थ्यांनी, नवीन विद्यार्थ्यांनीसुद्धा याची नोंद घ्यायची आहे. आणि हे साताऱ्याचं पत्र आहे आणि हे कालचंच पत्र आहे, एकोणवीस तीन दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या महत्त्वाची बाब आहे, हे लक्षात घ्यायचं आहे आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, शेअरसुद्धा करायचं आहे. हा ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटकरिता आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.